5 जानेवारीला पंतप्रधान मोदींनी एक्सवर, म्हणजे आधीच्या ट्विटरवर, त्यांच्या लक्षद्वीप ट्रिपचे फोटो टाकले आणि खाली लिहिलं की ज्यांना ॲडव्हेंचरची आवड आहे, फिरायची आवड आहे, त्यांच्या लिस्टमध्ये लक्षद्वीप नक्कीच असलं पाहिजे.
देखिए, इस वक्त की एक बहुत बड़ी खबर सामने आ रही है। भारत विरोधी बयान पर मालदीव सरकार ने कड़ी कार्रवाई की है। जिस तरह से मालदीव सरकार की मंत्री मरियम ने बयान दिया था, उनको पद से हटा दिया गया है। ये बड़ी कार्रवाई मालदीव की तरफ से की गई है। मालदीव सरकार की मंत्री ने बहुत ही अपमानजनक बयान दिया था प्रधानमंत्री मोदी और भारत को लेकर और इसके अलावा दो अन्य मंत्रियों पर भी मालदीव
आता यात कुठेही ना मालदीवचा उल्लेख आहे ना कसला हिडन अजेंडा. बस इतकंच काय ते निमित्त झालं आणि पुन्हा एकदा एक नवीन मुद्द्यावर मालदीव आणि भारत आमने सामने उभे राहिले.
लक्षद्वीप की सुंदरता को शब्दों में समेटना बहुत मुश्किल है. जो लोग दुनिया के अलग अलग देशों के द्वीपों को देखने जाना चाहते हैं, वहां के समंदर से अभिभूत है, उनसे मेरा आग्रह है कि वो पहले लक्षद्वीप आकर जरूर देखें.
तर काय आहे बॉयकॉट मालदीव्स? भारत मालदीव संबंध वाद नक्की कुठून सुरू झाला आणि यात तिसऱ्या कोणाचा हात तर नाही ना, हे आज आपण पाहणार आहोत. त्याआधी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर झालं असं, मोदींचे हे लक्षद्वीप फोटो सोशल मीडियावर आल्यावर मालदीवचे मंत्री आणि ब्युरोक्रॅट्स मरियम शिनुआ, मालशा शरीफ आणि महजूम माजिद यांनी भारताविषयी आणि मोदींविषयी अपमानास्पद कमेंट्स केल्या. यावर भारतीय जनतेत नाराजी निर्माण झाली आणि boycott Maldives campaign सुरू झालं. पंतप्रधानांची ही ट्रिप मालदीव टुरिझमला एक चॅलेंज देण्यासाठी होती, असा या त्रिकुटीने आरोप केला. यावर भारत सरकारने आपली नाराजी आणि आपत्ती दर्शवली. त्यामुळे मालदीव सरकारने अपमानास्पद कमेंट्स केल्याबद्दल या तीनही मंत्र्यांना पदावरून काढून टाकले. मात्र आपल्या भारतीयांच्या भावना दुखावल्या गेल्या, ज्यामुळे एरवी मालदीवला जाण्याचं स्वप्न पाहणारे भारताचे सेलिब्रिटी, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर, सामान्य जनता यांनी काळजावर दगड ठेवत बॉयकॉट मालदीव्सला साथ द्यायचं ठरवलं. Is my trip सारख्या कंपनीनं मालदीवच्या सगळ्या बुकिंग्स कॅन्सल केल्या. लक्षद्वीप सारखी सुंदर जागा आपल्या भारतात असताना मालदीवला जाण्याची काय गरज, असं म्हणत अक्षय कुमार, PV Sindhu, Shilpa शेट्टींपर्यंत सगळे मोठमोठे लोक आपल्या परीने यात उतरले. परंतु वाद ना इथे संपला ना इथून सुरू झाला होता. या मागची खरी कहाणी काही वेगळीच आहे, ते समजून घेणे गरजेचे आहे. त्याआधी भौगोलिक नकाशा लक्षात घेणे गरजेचे ठरते. 2013मध्ये मालदीवमध्ये प्रोग्रेसिव्ह पार्टी ऑफ मालदीव म्हणजेच PPM पक्षाचे अब्दुल्ला यामीन अब्दुल्ला गयमू राष्ट्रपती बनले. त्यांचा कल चीनकडे होता आणि यामुळे भारत मालदीव संबंधात दुरावा आला. भारताचे रिसर्च अँड रेस्क्यू ऑपरेशनसाठी मालदीवला दोन हेलिकॉप्टर दिले होते आणि 2015मध्ये प्रशिक्षण आणि मॅनेजमेंटसाठी काही सैनिक देखील भारतातून गेले होते.
मात्र गयमू यांच्या कारकिर्दीत त्यांनी असा विचार पेरला की भारताद्वारे मालदीववर सैन्य थोपवले जात आहे. हे सैन्य माघारी घेण्यासाठी गयमू यांनी अपील केली होती. भारताने यासाठी डेडलाईन थोडी लांबवून मागितली, ती मागणी देखील नाकारण्यात आली. परंतु यावर काही निर्णय घेण्याआधीच मालदीवचे गयमू सरकार बदलले आणि यानंतर 2018मध्ये MDP पक्षाचे इब्राहिम सोले हे नवीन राष्ट्रपती बनले. हे मात्र भारताच्या बाजूने होते. सत्तेत येताच त्यांनी त्या हेलिकॉप्टर डीलची डेडलाईन वाढवून दिली. इतकंच नव्हे तर माजी राष्ट्रपती गयमू यांनी भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली 11 वर्षाची शिक्षाही झाली. अर्थात यामुळे मालदीवचे अंतर्गत वातावरण चिघळले. सोले हे गुप्तपणे भारतीय सैन्याशी डील करत आहेत, भारत मालदीवमध्ये आपल्या सैन्यासाठी जागा करू पाहत आहे असं समजून मालदीव गयमूचे समर्थक नाराज झाले. सोले सरकार विरुद्ध आंदोलन होऊ लागली. याच आंदोलनाचा परिणाम म्हणून पुढे मालदीवमध्ये अँटी इंडिया कॅम्पेन सुरू झाले आणि यानंतर आताची क्रोनॉलॉजी लक्षात घेणे गरजेचे ठरते. तेव्हाच्या इंडिया आउट कॅम्पेनचं नेतृत्व करणारे मोहम्मद मोइज्जू 2023मध्ये मालदीवचे नवीन राष्ट्रपती म्हणून रुजू झाले आणि परत भारत मालदीव संबंधांचं चाक उलट फिरू लागलं. मोइज्जू अर्थात भारत विरोधी आणि चीनकडे झुकाव असलेले येताच त्यांनी गयूम सरकारच्या काळात अर्धवट राहिलेली मागणी निकाली काढण्याचं ठरवलं आणि भारतीय सैन्य माघारी घेण्याची मागणी केली. दुबईत COP28च्या क्लायमेट चेंज विषयी बैठकीत मोइंजू आणि पंतप्रधान मोदींची भेट झाली. या बैठकीवरून येताच मोइंजू यांनी जाहीर केलं की भारत सैन्य माघारी घेण्यास तयार आहे. मात्र यावर भारतीय सरकारकडून कोणतेही ऑफिशियल स्टेटमेंट आलं नव्हतं. आता मोइजू यांची कमाल बघा, त्यांना इंडिया आउट कॅम्पेनही चालवायचं आहे आणि भारतातील पर्यटकांकडून मिळणारा महसूल देखील हवा आहे. मिशिगन स्टेट युनिव्हर्सिटीच्या पेपरनुसार मालदीवच्या जीडीपीतील 28% वाटा हा पर्यटन आणि संबंधित इंडस्ट्री यांचा आहे. त्यातही भारताचा वाटा बघा, मालदीवला भेट देणाऱ्यापैकी सर्वाधिक लोक भारताचे. 2023 या फक्त एका वर्षात 2 लाखाहून अधिक भारतीय मालदीवला गेले. यावरून आपल्याला मोइज्जू भारतीय पर्यटकांबद्दल का गप्प आहेत हे स्पष्टच दिसते. परंतु भारत मालदीवमध्ये फक्त पर्यटन बाबत संबंध आहेत असं नाही. 1998 पासून सुरक्षा आणि संरक्षण हा भारत मालदीव संबंधाचा पाया आहे. परराष्ट्र मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार मालदीव नॅशनल डिफेन्स फोर्सला जे आवश्यक प्रशिक्षण आहे त्यातील 70% प्रशिक्षण भारतच मालदीवला देतो. दोन देशांमध्ये दोस्ती, एकुवेरिन, ऑपरेशन शील्ड सारखे युद्ध अभ्यास होतात. विकास आणि पायाभूत सुविधाबाबत दोन्ही देश एकमेकास पूरक आहेत. मालदीवमधल्या अदू या शहरामध्ये भारताने एक रिहॅबिलिटेशन सेंटर उभारले आहे. इंदिरा गांधी मेमोरियल हॉस्पिटलच्या निर्मितीसाठी भारताने मालदीवला सहाय्य सुद्धा केले आहे. या व्यतिरिक्त भारत आपला आजवरचा सगळ्यात मोठा प्रोजेक्ट ग्रेटर मेल कनेक्टिव्हिटी हा मालदीवमध्ये राबवत आहे, ज्याद्वारे 6.74 किलोमीटर लांबीचा पूल राजधानी मालेला विलिंगली, गुल्लीफाल्लू आणि थिलाफुशी या तीन लगतच्या बेटांशी जोडेल. परंतु लहानशा गोष्टीवरून चिघळलेला हा वाद आता खरं तर दोन्ही देशातील डिप्लोमसी वारचं रूप घेत आहे. याचा फायदा नक्कीच चीन घेणार, कारण बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह हा चीनचा एक उपक्रम आहे.
ज्याद्वारे चीन आशियातील भारताच्या बाजूचे असंख्य बेट खरेदी करून अथवा साम दाम दंड भेद अशा कोणत्याही मार्गाने त्यावर वर्चस्व मिळवून ते एकमेकांशी जोडू पाहतोय. असे केल्याने भारत भोवतील एक स्ट्रिंग ऑफ पर्ल्स म्हणजे चीनच्या ताब्यातील बेटांची माळ तयार होईल. त्यामुळे चीन भारतापेक्षा शक्तिशाली ठरेल. आता भारत मालदीव संबंधात वितुष्ट आलं म्हणजे चीन आपली पोळी भाजणारच, कारण BRI मार्गात मालदीवच्या व्यापक भागाचा समावेश होतो. यामुळे दूरदृष्टीचा विचार केल्यास मालदीवशी दुश्मनी भारताला परवडणारी नाही. आशा करतो वरील माहितीवरून हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.